तू गेला पाहिजे राजा तुझं
वर कोण जातंय ते पत्र्यावर नाचायला? मोडायसाठी.
पत्र काय म्हणतो रे पत्र?
चल चल वर चल.
ए, जरा इकडच्या साईडनं वर झाले काय ते? हे.
अरे अजून बांधलं नाही.
हा, हे बांधाय ना.
काढ नको.
अरे पडला, अरे डोक्यात
लागा.
तुला लागा गाडी गाडी बी लागा ती मोडलंस राजा, लागा तू खैंतोच करतोस.
काय नाही काय
काढा गेली.
तिला कुठे घरात सोडणी आला, घरात सोडणी.
तिला का मोडलं ती बघ तोंड त्याचं पुढलं.
कुचल्याला जाईल.
बांबू कोण पडते?
अरे पण इथं बांधलेलं निसटलं काय त्यात ना?
अरे बांधलं नव्हतं.
बरं चला बांधूया, चला वर.
कोण?
लगा हे काय राजा केलं लागा तू?
मी वर आहे.
तोंड हे होतं आणि नीट तो कडूक होता म्हणून पुढे ठेवला होता. आता ही बांधूया पुढे, पण ही लांबड होती.
अरे नको नको, माझं मागं वज पडणार, असं करायचं मागं तिरकं मागं वज पडणार.
मग भाऊच देऊ दे, ती काढत बसायची. भाऊ लय लय उशीर लावतो.
चिकट पुढची गाणं.
हा? ही ते कॅनेल पर्यंत काढायचं ना सगळं?
सगळं काढायचं.
काढ.
हा, मग चला ती काढूया, मग पत्र आणूया.
चला पत्र सोडून आणू ते. चला चला, पत्र लय काढाय हे करायला लागणार आहे, पकड घ्या.
घेतले मी.
चला.
मेरी मोहब्बत में तू अंगड़ाई काय बोलताय?
माझा.
कोण आहे तांबाटो आहे?
मग त्यातलं दोन पत्र लावेल तिथं, त्यातलं दोन पत्र लावेल.
हा, तीच की मग.
अरे ती राहू दे त्यापेक्षा. ते भारी आधी
मी मला तीच म्हणतो.
बाहेर खेळणार एखादं ठिकाणी.
म्हणून ती एक नाही, ती लांबडं पत्र तुम्हाला बांधायचं काय नाही, पण पत्र लांबडायची चांगलं. मग दोन केला ती कडलं पत्र लावा तुम्ही तिथं. म्हणून ते आल्यावर थांबा पण त्याला थोडा वेळ तुम्ही.
मग ते घाणच काढत बसू पुढले.
तर तिथं स्वच्छ करा.
या.
मला घे रे.
मी ह्याच्यात घ्या, तू चांगलं करायला लागलो.
पसंत निघले.
काढून होई.
ती बी काढूया मी.
मग काय काढायला पाहिजे तर काय?
ते पाठ खालीपर्यंत काढू.
हे असं तुम्हाला पण खाली नाही तर इथनं वरनं वाटलं.
हा, मी तिकडे गेली.
खालच्या बायका येते तिथे.
आमचं कुठं, आमचं घरात.
तुमच्याच घरात सांगते.
काय एकटंच काढते.
एकटाच मेहनत करते लागा अरे.
घ्यायला काय एवढं करूया.
खोयातलं पोर येड्यातलं शिजार.
काय तू?
म्हणून टाकतो की कॅनीला.
लागाय अरे नीट टाकी राजा.
असू दे, त्याला मारू नको.
लागलं का नाही, लागलं का नाही शिवऱ्या? आले रिक्षा आले दाद्या. आले आले रिक्षा. आडवे चला चला.
ठीक आहे, वर्गणी वर्गणी.
चला यायचं.
वर्गणी रिक्षा, वर्ग रिक्षाची वर्गणी ना.
हा, रिक्षा
बाबा वर्गणी घ्यायची रिक्षा कडे.
राजा ब्लॉक मध्ये पडलं आणि बघितलं नाही तुम्ही?
नाही
बोला का?
ते गल्ली वरच्या माणसाने म्हणले तेवढं कुठं काय टाकू नको. बाकी कुणाचं काय हा, राजा टाक तसं, राजा टाक.
नाही तर काय नाही.
झोपटी.
ते तेवढं झालं इकडे.
रिक्षा इकी.
गाडी. हो भाऊ, ओ भाऊ, तुमच्याशिवाय काम होईना झालं, या लवकर.
लवकर येऊ.
हा, गाडी नोकरा, चला इकडं.
हाय, साठ कर.
झाला काय विषय गोल झाला का लगेच?
राजाकडे राजाकडे. मावजा गणपती मित्र मंडळ किती किती टाके येते आपण? अक्षय, टल्या, शिवराज, चिक्क्या, राजा आणि इकडे कोण आहे? सुमित.
सुमित जाधव.
झाल संपलं, मित्रमंडळ संपलं.
मित्रमंडळ आहे की Vishwajit Maske, only one tractor lover.
Ashwin Kumar.
तरणी पोरं एवढीच आहे ती, बाकी सगळी म्हातारी आहे ती, म्हातारी.
म्हातारे.
नाही तर बाहेर गेली.
ताकदी वर्गणी इकडे राजवंश.
अरे आधी कसे?
अरे ही काय म्हणताय तू?
म्हणलं माझा आला, म्हणला दरवाजा जाऊन मुस्कट द्यायचं म्हणलं, तू दादाची एकदा खाल्लेली ते आठवते.
अरे राजानं ती जाऊ दे, राजानं स्टेटस कसला ठेवला इंस्टावर बंदुकीचा?
नात करायचं नाही.
काल टाकला की बंदुकीचा.
सरळ बघ.
स्टोरी.
हा, स्टोरी.
आपण टाकले एक दुसरे.
ते ह्याने टाकलेले ना बघ.
आणि लगा चोर चोर हे चोर बैठलं रडतोय आणि तसलं टाकतोय.
काय तसं दाखवू नको का.
त्या दिवशी मला म्हणत होती या नाही जाऊया. काय रे ते हा वेगळं आहे ते.
गुप्त.
नाही, ते दुसरं आहे, काय तर वेगळं नाव आहे.
बालका नवीन बालका. भावानो मन नव्हतं म्हणून म्हणावं केलंय आम्ही. हा, धर.
हा ओके.
जाय.
काहीतरी
धर हात लाव याला.
बा किती मेहनत गेली.
हा लाव.
गुप्तीन तलवार ते.
हा आ उली उली उली. ओ भाऊसाहेब.
काय करायचं झालं की?
हा, ते आता बांधूया.
आता विषय काय झालाय, मकाण्याच्या सऱ्या आपण इकलेल्या आहे त्या, कोणाचं कोणाला मिळच नाही. ह्याच्या सऱ्या त्यानं नेल्या त्या आणि त्याच्या सऱ्या ह्यानं नेल्या त्या. आणि आता मला त्या गिरायकाचा फोन आलता, येऊन ते दाखवा तेवढं, आमच्या सऱ्या कोणी दुसऱ्यानंच तोडून नेल्या त्या म्हणून. मग आता निघालो तिकडं बघायला. आज बाजार बी काढायचा आहे, दाजी यायला लागली ती, शेड पण बांधायचं आहे आणि ही असली लपडी, अवघड काम झाले.
कुठं खून केलेलं तुम्ही?
एक खून आहे.
आणि मी काँग्रेसनं बांधलेलं होतं.
हं.
असं.
शीत आहे का?
हा, हे असं दोन्ही मिळून का नाही काँग्रेसानं मी असं बांधलं होतं, म्हणजे वळखावं म्हणून.
तिथनं इकडं इकडं आणि दोंड ठेवलेलं.
तुम्ही सऱ्या तिकडनं मोजले त्या तिकडे साईडनं?
हा, तिकडनं मग.
किती किती नंबर दिला सर तुमची?
इथं 14 आणि 15 होते.
लास्ट तिसरी चौथी.
आणि इकडच्या दोन माझ्याकडे तो दिले होते, मी तुला तो त्यावेळेस फोन लावून सांगितलं होतं का?
तिसरी आणि चौथी.
हा, मग ह्या दोन दिले होते असतो.
हां.
आणि त्याच्याकडच्या दोन माझ्या. मग आता ह्या नेऊन लावले त्या कडेला. मी दोन का तीन वेळाच वैरण नेले इथनं.
आता काय करा तुम्ही माहिती आहे का?
हां.
ह्या मागं तोडा अशा इथून तिकडून दोन तोडा का पाक जाऊ दिवसापर्यंत, जाऊ दिवसापर्यंत.
हां.
सातवा.
हां, जाऊ दे तोडा.
काय पर्याय नाही.
पुढं आता काय तोडू नका, कोणी तोडले त्याला नेऊ दे. आता काय सगळं गोळ करून ठेवला सगळ्यांनी व्यवस्थित काय
कशाला गोळ गोळ करायचं काय हेच नव्हतं ना.
हां, नाही की हो, तुमचं तुमचं तुम्ही व्यवस्थित ठेवलं की लक्ष, पण बाकीच्यांनी ते आता ते विलास मोरे त्यांनी नेलंय का सुनील दाजीने तोडलंय ते पण माहित नाही.
त्याचं त्याचं होतं की रे. हां.
दोघांनी बी विचारलं, ह्याच्या आधी पण तोडलेलं, मी दोघांनी पण विचारलं, ते दोघं पण नाही म्हटली आम्ही तोडलेलंच नाही. आता कोण आम्ही तोडून गेलो.
दाखवा म्हणायचं इथं येऊन सरळ इथं यायचं आणि तुझ्या सऱ्या दाखव म्हणायचं.
हो का? त्या तोडल्या त्या विषय संपला. त्या हे आम्ही लय दिवस नेलं नव्हतं, दोन दिवस नेलं आम्ही. काय हत्ती घासून इथलो कॉमच निघतोय.
इथं तर कॉम आहे का नाही ते हे जाधव.
हां हां
इथं कॉम नेतोय 2-3 दिवस झाले मी.
चालतंय, असं करा.
आलेलोच नाही.
शे इथनं का नाही तुमच्या इथनं जाय ना, तुम्ही भरायला ना इथनं असं आडवं जावा आणि तिथनं दोन सारे मागं जाऊ दे.
हा का?
हां, ठिबक तेवढं जरा जपा नाही, ठिबकचं कंटकं होतील आणि
फक्त अजून नक्ष त्याला लावून दिलेलं नाही.
आणि ती बघा सगळं सटात घ्या असलं तुम्हाला चांगलं कमी करून आणि देतो. ते सगळ्यांनी असला सगळ्यांनी जावा.
सांग त्याचं काय ते.
मग तुम्ही बोला किती लागलंच विषय संपवायचा.
आता मी कशाला काय बोलतो या.
वाळ म्हणजे मग मक्यान निघणारा चांगला आहे पट्टा, हे सगळा चांगला आहे मक्यानाचा.
मधला.
त्या इथं एक डावंगा चांगला आहे, त्याला दोन कोपरा तेवढं कुचंबलेलं आहे.
मी मला नाही घेणार, मी दुसऱ्याला कोणाला तर देणार. तुझं काय असेल ते सांग बाबा माझं.
मला तुम्ही मी काय म्हणतोय,
मी तुला काय सांगू शकत नाही, आपल्याला काय यातलं माहित नाही, मला काय यातलं कळत नाही आपल्याला.
आता 21 सर येते त्या, 21-22 सर येते त्या.
हा. हा.
एक 5,000 रुपये द्यायचं आणि न्या जावा.
हम्म. मला त्याला सांगायचं बरं. दुसरा विषय काय नाही, ते हे नाही वच्या काय येत नाही ती काय ती घेत रे.
चालतंय, चालतंय.
वैरणी विकत काय.
चालतंय.
आता कोणाचा ऊस घेतला होता.
मग बघा, मग सांगा त्यांना 5,000 रुपये देऊन मग हे जाऊ दे सगळंच, नेऊ दे सगळं.
हम्म. बरोबर.
हम्म?
काय कमी जास्त करून देऊन टाक.
बरं चालतंय, काय ते आणि बघू आणि त्यांना सांगा, मला फोन करशील का मग?
हम्म.
काय म्हणते ते बघा, विचारा.
चालतंय.
लावा मग, जाऊ दे इथनं मागं अशा. जाऊ का मी?
चालतंय. बया तरी की.
काय केलं असं बांधलं होतं ना काँग्रेसाने.
हां, ते नेलंय कोणतरी ते.
कारण काय मी आता 2-3 दिवस काय येणार.
ते विलास मोरे किंवा आमच्या सुनील दाजीने कोणतरी नेलं असेल, ते चुकून तुटलं असेल त्यांच्याकडं, ते काय कळालं नसेल हो तिकडं असं, त्यामुळे झालं असेल. झालं, प्रत्येक गोष्टीत नुकसान सहन करायचं, प्रत्येक गोष्टीत पर्याय नाही. तिकडं जातो नाही तर तिकडची वरडणार माझ्या नावानं, म्हणणार तुला का नुसता हिंडतोयसच, तू काय काम करत नाहीस. आज लय काम आहे, लय धावपळ होणार आहे. भाऊ पण इकडे ते पाडीचं काय झालंय.